janmashtami विशेष आज आपण अतिशय खुसखुशीत आणि तेवढीच पौष्टिक अशी गोविंद बर्फीची रेसिपी पाहणार आहोत. खमंग खुसखुशीत अशी बर्फी बनते आणि तुम्ही बघाल अगदी मऊसूद देखील आहे, तोंडात टाकताच विरघळणारी. गोविंद लाडू याआधी तुम्ही बऱ्याच वेळा बनवले असतील, पण गोविंद बर्फीची रेसिपी कधी बनवली आहे? नसेल बनवली तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. गोविंद बर्फी बनवण्यासाठी एक जाड बुडाचा पॅन आपल्याला लागणार आहे. तर इथे मी नॉनस्टिक पॅन घेतला आहे. त्यामध्ये आपण एक वाटी साल काढलेले फुटाणे थोडेसे परतून घेणार आहोत. फुटाणे तसे भाजलेलेच असतात, पण सध्या पावसाळी हवा आहे आणि त्यामुळे फुटाणे थोडेसे साढळलेले असतात. तर इथे साल काढलेले फुटाणे मी एक वाटी एवढे घेतले आहेत. आपण त्याला व्यवस्थित परतून घेऊया. त्यामध्येच मी घालते पाव वाटी एवढे पोहे. तर हे नेहमीचे आपले कांदे पोह्याचे जे पोहे आहेत ना, ते जाडवाले पोहे आहेत. पोहे देखील आपण व्यवस्थित परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता पोहे आपले छान कुरकुरीत झाले आहेत. या बर्फीमध्ये फुटाण्याचा वापर केल्यामुळे ज्यांची हाडं ठिसूळ झाली आहेत ना, त्यांच्यासाठी देखील ही बर्फी खूप जास्त पौष्टिक आहे. तर आता आपण हे फुटाणे आणि पोहे असे थंड करण्यासाठी ठेवूया. त्याच पॅनमध्ये मी आता पुढचे साहित्य देखील भाजून घेणार आहे. तर पाव वाटी एवढे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कोरडी जिन्नस सगळी आपण भाजून घेणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे देखील आपले भाजले गेलेले आहेत. शेंगदाणे देखील आपण थंड होण्यासाठी काढून घेऊया. तोपर्यंत चॅनेलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. पाव वाटी एवढा मी सुकं किसलेलं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं मी वाटीमध्ये व्यवस्थित दाबून भरलं होतं. तर पाव वाटी एवढं सुकं खोबरं आपल्याला मंद गॅसवर अगदी गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपण वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून तीळ आणि 1 टेबलस्पून खसखस घालत आहे. तर तीळ आणि खसखस हे देखील आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. या बर्फीमध्ये जेही पदार्थ मी वापरलेत ना, ते सगळे आपल्या शरीरासाठी खूप जास्त पौष्टिक आणि पोषक असे आहेत. कंबरदुखी, अंगदुखी, हिमोग्लोबिनची कमी, हाडांचा ठिसूळपणा, शारीरिक थकवा या सर्व समस्या या एकाच बर्फीने दूर होण्यास मदत होईल. तर आहे की नाही बहुगुणी अशी ही गोविंद बर्फी. चला आता पॅनमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलंय. त्यामध्ये काजू आणि बदाम दोन्ही मिळून पाव वाटी असे मी तुकडे करून घेतले आहेत. ते या पॅनमध्ये आपल्याला खमंग होईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत. यातलं एक्सेस तूप जे आहे ना, ते सगळं मी बाजूला केलं आहे. छान निथळून घेतलेत हे काजू बदाम आणि खोबरं, तीळ, खसखस ज्या ताटामध्ये काढलेत ना आपण, त्याच ताटामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. काजू बदाम आपले सगळे काढून झाले ना की त्याच पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. तूप छान आपलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून एवढा खाण्याचा डिंक छान फुलवून घ्यायचा आहे. तर डिंक इथं मी आहे तसाच अख्खाच घेतला आहे. तुम्हाला जर हवा तर तुम्ही थोडासा खलबत्त्यामध्ये क्रश करून देखील घेऊ शकता. पण असा हा अख्खा डिंक बर्फी खाताना जेव्हा दाताखाली येतो ना, मस्त क्रंची लागतो, त्यामुळे मी असाच ठेवला आहे. आता डिंक देखील मी एका वाटीमध्ये काढून घेते.
तर आत्तापर्यंतचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर नातेवाईकांमध्ये देखील शेअर करा. आता आपले फुटाणे, शेंगदाणे आणि पोहे व्यवस्थित थंड झाले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले. त्यामध्ये मी घालते एक 5-6 वेलची. इथे सुंठ पावडर घातलं तरी देखील चालेल किंवा जायफळचा वापर केला तरी देखील चालेल, पण आज मी इथे वेलचीचा वापर करते. तर साधारण 5-6 वेलच्या मी अशा सोलून यामध्ये घातलेल्या आहेत. आता ह्याला आपल्याला मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. बर्फीसाठी आपल्याला अगदी असंच टेक्स्चर हवं आहे. खोबरं आणि बाकीचे ड्रायफ्रूट्स देखील थंड झाले आहेत. तर खोबरं थोडंसं मी हाताने असं चुरून घेते. तुम्हाला जर आवडत असेल तर तसंच ठेवलं तरी देखील काहीच हरकत नाही आहे. पॅनमध्ये पुन्हा मी आता 2 चमचे तूप घेतलं आहे. तर ही बर्फी बनवण्यासाठी ना टोटल 6 चमचे एवढं आपल्याला साजूक तूप लागलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये घालूया 1 वाटी एवढा गूळ. तर इथे मी आज चॉकलेटी गूळ घेतला आहे. तुम्हाला जर हवा तर तुम्ही पिवळा गूळ देखील घेऊ शकता. गूळ मेल्ट होताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे, नाहीतर काय होईल ना, गूळ हा आपला करपून जाईल आणि वडीचं टेक्स्चर देखील थोडंसं कडक होऊ शकतं. तर इथे तुम्ही बघू शकता मंद गॅसवर गूळ आपला मस्त वितळला गेला आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा थेंब देखील वापरायचा नाही आहे, त्यामुळे आपली बर्फी ना मस्त खुसखुशीत होते. गूळ आपल्याला उकळू देखील द्यायचा नाही आहे. गूळ थोडासा गरम झाला की लगेच आपण यामध्ये खोबरं आणि ड्रायफ्रूटचं सगळं मिश्रण घालून घेणार आहोत. सगळं छान आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरवर जी आपण पावडर करून घेतली आहे ना ती आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता ही देखील आपण गुळामध्ये मिक्स करून घेऊया. ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे, नाहीतर काय होईल ना, गुळाचा पाक जर घट्ट झाला तर आपली बर्फी देखील कडक होईल. त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला अगदी फास्ट करून घ्यायची आहे. या स्टेजला जर तुम्हाला हे पीठ कोरडं वाटत असेल तर थोडंसं 2-4 चमचे तूप तुम्ही ॲड करू शकता. आता इथे बघू शकता छान आपला हा गोळा झालेला आहे. तर लगेच आपण ग्रीस केलेल्या ट्रेमध्ये ह्याला काढून घेऊया. ही प्रोसेस देखील आपल्याला फास्ट करायची आहे, कारण गूळ गरम असतानाच आपल्याला ही बर्फी सेट करून घ्यायची आहे. गूळ जर थंड झाला तर मात्र ही बर्फी सेट व्हायला वेळ लागेल आणि मग हवं तसं टेक्स्चर आपल्याला बर्फीचं येणार नाही. त्यामुळे ही प्रोसेस जी आहे ते एकदम फास्ट करायची आहे. उलटण्याच्या किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने याला आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण जो तळलेला डिंक आहे ना तो वर घालून घेऊया, म्हणजे हा दिसायला देखील छान दिसतो आणि खाताना पण मस्त क्रंची लागतो. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बर्फीचं जे आपण मिक्सचर बनवलं आहे त्यामध्ये देखील हा तळलेला डिंक घालू शकता. टोटली ऑप्शनल आहे. आता गरम असतानाच आपण ह्याचे बर्फीचे जे पीसेस आहेत ते कट करून घेणार आहोत आणि एक साधारण अर्धा ते पाऊण तासामध्ये ही बर्फी व्यवस्थित सेट होते. तुम्ही बघू शकता किती छान दिसते, जेवढी दिसायला छान आहे तेवढीच पौष्टिक देखील आहे. बघा अगदी ठिसूळ आणि खुसखुशीत अशी ही बर्फी तयार झालेली आहे. तर आहे की नाही मस्त अशी टेस्टी आणि healthy ही गोविंद बर्फी. या जन्माष्टमीला नक्की करून पहा. ह्यातला जो क्रंच आहे तो खूप छान लागतो. शिवाय ही बर्फी खाताना ह्यातले तीळ, खसखस आणि खमंग तळलेले काजू बदाम जेव्हा दाताखाली येतात ना, एकदम मस्त लागतात.
तर मस्ट ट्राय अशी ही रेसिपी आहे, नक्की करून पहा. फक्त गोकुळाष्टमीलाच कशाला, इतर वेळी देखील आपण ही बर्फी करून खाऊ शकतो. अगदी घरातलेच आपले नेहमीचे जिन्नस मी वापरलेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची गोविंद बर्फीची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा साध्या सोप्या healthy टेस्टी recipes साठी मिम्मीज किचन मराठीला जर अजूनपर्यंत फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. पुन्हा भेटूया लवकरच अशाच एका साध्या सोप्या आणि healthy रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.